नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे truck चालकांच्या संपाच्या संदर्भातले अपडेट्स काय आहेत याबद्दलची. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे prakash ambedkar आणि uddhav thackeray यांच्या युतीमध्ये फूट पडणार का, यांची युती दुभंगणार का, आंबेडकरांनी दिलेल्या दोन ऑप्शन्सपैकी ठाकरे कुठला ऑप्शन स्वीकारणार याबद्दलची बातमी. आणि महत्त्वाचं म्हणजे लोकसभा जागांच्या वाटपाच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं maha vikas aghadi आणि महायुतीमध्ये सध्या खडाजंगी सुरू आहे त्याबद्दलचे काही महत्त्वाचे अपडेट्स. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे आज मंत्रिमंडळ उपसमितीची महत्त्वाची बैठक होणार आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भातली आणि त्याच अनुषंगानं मराठा आरक्षणाच्या बद्दलच्या काही महत्त्वाचे अपडेट्स. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे इंडिया आघाडीमध्ये नितीश कुमार हे नाराज आहेत. एवढी मोठी नाराजी इंडिया आघाडीला परवडेल की नाही याबद्दलच्या चर्चेनंतर आता इंडिया आघाडीतल्या मित्रपक्षांनी काय निर्णय घेतलेला आहे त्याबद्दलची बातमी. आणि त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये महाराष्ट्रासह काही राज्यांमध्ये पुन्हा एकदा पावसाची शक्यता आहे त्याबद्दलची. तर सगळ्यात आधी truck चालकांचा जो संप आहे त्या बातमीला आपण सुरुवात करूयात. वर्षाचा पहिलाच दिवस truck चालकांच्या संपामुळे खरं तर नागरिकांसाठी थोडासा काळजीचा ठरला. त्याचं कारण आहे ते म्हणजे पुणे, नाशिक, त्याचबरोबर औरंगाबाद या भागामध्ये अनेक ठिकाणी जॅम झालं होतं, चक्काजाम करण्यात आलं होतं. महत्त्वाचं म्हणजे पोलिसांवर सुद्धा हल्ला काही ठिकाणी truck चालकांनी केला होता आणि त्यामुळे रौद्र रूप किंवा उग्र रूप या आंदोलनाला मिळेल की काय अशी चर्चा सुरू झाली होती. पण मात्र अगदी दुपारनंतर हे प्रकरण काहीसं निवळताना पाहायला मिळालं होतं आणि रात्रीपर्यंत संपात फूट सुद्धा पडली. आता संपात फूट पडली ही गोष्ट सांगत असतानाच महत्त्वाचा एक उल्लेख केला पाहिजे ते म्हणजे ही फूट पडली ती विदर्भ आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की कोल्हापूरमध्ये आणि तिथल्या truck चालकांनी संप मागे घेतला. महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं संपात फूट पडली असली तरी सुद्धा देशामध्ये अनेक ठिकाणी अजूनही truck चालक आक्रमक पवित्र्यात आहेत, ही गोष्ट अधोरेखित केली पाहिजे. आणि म्हणूनच truck चालकांचा हा जो संप आहे किंवा हे जे आंदोलन आहे ते मागे घेण्यासाठी दिल्लीमध्ये सुद्धा एक महत्त्वाची बैठक होणार आहे. पण या truck चालकांनी जो एका दिवसामध्ये आंदोलन केलं होतं, संप पुकारला होता, त्याच्यामुळे मात्र पेट्रोल साठीच्या रांगा या आपल्याला राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पेट्रोल पंपावर वाहनांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. अगदी पहिल्या दिवशी जेव्हा truck चालकांनी संप केला होता तेव्हा पेट्रोल पंपावर टँकर फुल करण्यासाठी गाड्यांमध्ये पेट्रोल पुरेपूर भरण्यासाठी टू व्हीलर्स आणि फोर व्हीलर्सच्या रांगा लागल्या होत्या. एकीकडे truck चालकांचा संप, त्यामुळे रस्त्यावरची ट्रॅफिक अडवली गेली होती आणि दुसरीकडे वाहनांच्या पेट्रोल पंपावरच्या लांबच लांब रांगा यांच्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहनं दिसत होती, ट्रॅफिक जॅम झालं होतं.
आता मात्र काही ठिकाणी truck चालकांनी आपला संप मागे घेतल्यामुळे वाहनांची ही जी गर्दी आहे रस्त्यावरची ती कमी झालेली आहे. अनेक ठिकाणी ट्रॅफिक मोकळं झालेलं आहे, पण मात्र पेट्रोल पंपावर रांगा अद्याप असल्याचं पाहायला मिळत आहे. या पेट्रोल पंपावरच्या रांगा प्रामुख्यानं मोठ्या शहरांमध्ये पाहायला मिळत आहेत, हायवे लगतच्या भागामध्ये पाहायला मिळत आहेत. मुंबईमध्ये, उपनगरामध्ये, बोरिवली, गोरेगाव, ठाणे या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पेट्रोलच्या रांगा आहेत, तर पुण्यामध्ये हायवे परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर गाड्यांच्या रांगा पाहायला मिळत आहेत. विशेषत्वानं पेट्रोल पंपावर या रांगा आहेत, त्यामुळे रस्ते मोकळे आहेत, ही सुद्धा माहिती घेतली पाहिजे. केंद्र सरकारकडून जो नवीन मोटार वाहन कायदा आणला जातो आहे त्याच्या विरोधामध्ये हे संप किंवा हे आंदोलन हे truck चालकांनी पुकारलं होतं. मात्र याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढण्याची मागणी सुद्धा संघटनांनी केलेली आहे. याचं कारण आहे ते म्हणजे एक तर अशा पद्धतीने truck चालकांच्या उदरनिर्वाहावर याचा परिणाम होईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की नागरिकांचं जे रोजचं जगणं आहे त्याच्यावर सुद्धा याचा परिणाम होईल. म्हणजे फक्त वाहतुकीवर याचा परिणाम होणार नाही, तर जे काही भाज्या, फळभाज्या, दूध या सगळ्या गोष्टींचा पुरवठा जो आहे त्याच्यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. म्हणून सरकारी पातळीवरनं लवकरात लवकर या संप किंवा या संदर्भामध्ये तोडगा करण्यासाठीच्या हालचाली करण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडनं सुद्धा होते आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सरकारच्या पातळीवर सुद्धा यासाठीच्या हालचाली सुरू असल्याचं दिसतं आहे. या संदर्भामध्ये एक महत्त्वाची बैठक होईल आणि त्यानंतर आता truck चालकांचा हा जो काही संप आहे तो पूर्णपणे मागे आजच्या दिवसात घेतला जाणार का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान पेट्रोल आणि डिझेल पुरवठ्यावर झालेला परिणाम, त्याचबरोबर दूध पुरवठ्यावर झालेला परिणाम, भाज्या पुरवठ्यावर झालेला परिणाम याच्यामुळे काही मार्केट्समध्ये भाज्या जे आहेत, फळं आहेत यांच्यामध्ये काहीशी आपण म्हणूयात की किमतींमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. या सगळ्यावरच जर तोडगा निघाला नाही तर मग मात्र उद्यापासून टंचाई सुद्धा काही भागांमध्ये जाणवू शकते. पुढच्या बातमीकडे बघू वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे राजकीय दृष्ट्या महत्त्वाची, महाराष्ट्राच्या दृष्टीनं महत्त्वाची बातमी आहे. त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये वेगळी समीकरणं जुळून येताना आपण मागच्या काही महिन्यात पाहिली होती. ठाकरे आणि आंबेडकर यांची युती झाली. या युतीबद्दल ही युती वाजत गाजत झाली असली तरी सुद्धा या युतीबद्दलच्या हालचाली फारशा होताना पाहायला मिळाल्या नाहीत. मात्र लोकसभा जागांच्या वाटपाच्या संदर्भातली जेव्हा चर्चा आली तेव्हा मात्र या युतीचीच सर्वाधिक चर्चा होते आहे किंवा या युतीच्या अनुषंगानं सर्वाधिक चर्चा होते आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि त्याचं कारण म्हणजे एकीकडे इंडिया आघाडीमध्ये prakash ambedkar किंवा वंचित बहुजन आघाडीला घेण्यासाठी नेत्यांची सकारात्मकता आहे, मात्र त्यासाठी कुठलाही निर्णय घेतला जात नाही. घोडं कुठे अडलेलं आहे, नेमकं काय चुकतं आहे किंवा कशा कोण विरोध करताय याच्याबद्दलची चर्चा सुरू झाली. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे prakash ambedkar यांनी सुद्धा आपल्याला हव्या असलेल्या जागांच्या संदर्भातली मागणी समोर ठेवली. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की ठाकरेंकडनं याच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्याच्या ऐवजी महाविकास आघाडीकडनं याच्या संदर्भात निर्णय घेणं अपेक्षित आहे prakash ambedkar यांना, आणि म्हणूनच कुठेतरी या सगळ्या संदर्भामध्ये वेगळे वेगळे ऑप्शन जे आहेत ते प्रकाश आंबेडकरांनी ठेवलेले आहेत.
अर्थात प्रकाश आंबेडकरांनी आपले प्लॅन ए, बी आणि सी तयार ठेवले असले तरी सुद्धा ठाकरेंसमोर त्यांनी दोन पर्याय दिलेले आहेत. हे पर्याय कुठले याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर आणखी महत्त्वाची माहिती घेणार आहोत ते म्हणजे की काँग्रेस कधीपर्यंत आपल्या मित्रपक्षांच्या जागांच्या संदर्भातला निर्णय घेऊ शकते याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. आणि तसंच याच बातमीमध्ये आपण भाजप कुठून प्रचाराचा नारळ फोडणार आहे किंवा भाजपचं लोकसभा निवडणुकीसाठीचं प्रचाराचं नेमकं टार्गेट काय आहे याचीही माहिती घेणार आहोत. पण आधी एक एक मुद्द्याकडे वळूयात. prakash ambedkar यांनी मागच्या काही दिवसांपासून जागा वाटपाच्या संदर्भातला निर्णय हा काँग्रेसनं तातडीनं घ्यावा असं म्हटलेलं आहे. कुठेतरी राष्ट्रीय पक्ष जे आहेत ते जागा वाटपाच्या संदर्भात लोकसभा निवडणुकांच्या संदर्भामध्ये विशेष कॉन्शियस असल्याचे किंवा सतर्क असल्याचे पाहायला मिळत नाहीयेत असा सुद्धा टोला त्यांनी लगावलेला आहे. राज्य पातळीवरचे जे पक्ष आहेत त्यांच्या हालचाली म्हणजे जे रिजनल पार्टीज आहेत त्यांच्या हालचाली किंवा त्यांनी लोकसभा निवडणूक फार मनावर घेतलेली आहे, मात्र राष्ट्रीय पक्ष याच्या सगळ्या गोष्टीकडे फार फारसं लक्ष देत नाहीये असा टोला त्यांनी लगावला आणि तो थेट काँग्रेसला होता असं देखील म्हटलं जातंय. त्याचं कारण आहे ते म्हणजे महाविकास आघाडीच्या संदर्भामधला जो निर्णय घ्यायचा आहे तो सुद्धा कुठेतरी काँग्रेसच्या पातळीवर अडल्याचं पाहायला मिळत आहे. दुसरीकडे इंडिया आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश असणार की नाही याच्या संदर्भातला निर्णय सुद्धा काँग्रेसच्या पातळीवर अडल्याचं म्हटलं जात आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली तर prakash ambedkar हे सातत्यानं काँग्रेसवर टीका करताना पाहायला मिळाले, पण मात्र काँग्रेसवर टीका आता ते थेट करत नसून कशा पद्धतीनं चुका आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतायत. अर्थात आपला मुद्दा आहे किंवा आपला जो काही बातमीचा विषय आहे तो म्हणजे की prakash ambedkar आणि ठाकरेंची युती महाविकास आघाडीच्या काँग्रेस या पक्षामुळे दुभंगणार का? त्याचं कारण आहे, जसं मी सांगितलं तसे पहिलं कारण तर हेच आहे की महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या संदर्भामध्ये निर्णय कधी होणार, त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला स्वतंत्र पक्ष म्हणून स्थान मिळणार की ठाकरेंचा एक मित्र पक्ष म्हणून स्थान मिळणार याच्याबद्दलचा निर्णय झालेला नाहीये. अर्थातच काँग्रेसनं आपला कुठल्याही पद्धतीचा निर्णय कळवला नसल्यामुळे किंवा घेतला नसल्यामुळे ही गोष्ट अडकल्याचं स्पष्ट होत आहे. दुसरीकडे इंडिया आघाडीच्या बाबतीत सुद्धा हाच मुद्दा आहे. आता याचवरनं prakash ambedkar आक्रमक झालेले आहेत. प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीमध्ये जर वंचित बहुजन आघाडीला घेतलं तर बारा बारा बाराचा फॉर्म्युला दिलेला आहे, म्हणजे सगळ्या पक्षांमध्ये इक्वली सीट शेअरिंग होईल, बारा बाराचा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला त्यांनी दिलेला आहे. दुसरीकडे त्यांनी ठाकरेंना चोवीस चोवीसचा फॉर्म्युला दिलेला आहे, म्हणजे ठाकरे आणि प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी अशांनी मिळून ही लोकसभा निवडणूक लढवावी असा पर्याय दिलेला आहे. ज्या दोन पर्यायांचा उल्लेख करण्यात आलेला आहे प्रकाश आंबेडकरांकडनं ते जाणून घेऊयात, पण ग्राफिक्सच्या माध्यमातून ही गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे. प्रकाश आंबेडकरांचं काय म्हणणं आहे ते मी सांगते. एका खाजगी युट्यूब चॅनलला त्यांनी या संदर्भातली मुलाखत दिली आहे आणि त्यावर त्यांनी या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. हे जे दोन पर्याय आहेत त्यांचा त्यांनी उल्लेख केलेला आहे.
आम्ही उद्धव ठाकरेंना स्पष्ट सांगितलंय की तुम्ही पर्याय निवडा, आपण चोवीस चोवीस जागा लढवू असा प्रस्ताव मी दिला आहे. आता उद्धव ठाकरेंना ठरवायचं आहे, आम्हाला इंडिया आघाडीत घेतलं नाही तर तुम्ही आमच्यासोबत राहणार की इंडिया आघाडीत जाणार हे ठरवावं. आम्ही दोघे एकत्र लढलो तर तीस जागांपेक्षा कमी जागा येणार नाहीत. आम्हाला इंडिया आघाडीत घ्यायचं की आमच्यासोबत लढायचं हे उद्धव ठाकरेंना निवडावं लागेल. जर आम्ही इंडिया आघाडीत गेलो नाही तर आम्ही स्वतंत्र लढणार. मग उद्धव ठाकरेंना सगळ्यांसोबत घ्याय जायचं असेल तर त्यांनी आम्हाला इंडिया आघाडीत घ्यावं. आता प्रकाश आंबेडकरांनी सगळ्या पद्धतीच्या गोष्टी सांगत दोन ऑप्शन हे ठाकरेंसमोर ठेवलेले आहेत. एक तर इंडिया आघाडी बरोबर जा किंवा मग आमच्या बरोबर तुम्ही लढा. इंडिया आघाडी बरोबर जा म्हणजे महाविकास आघाडी बरोबर राहा किंवा आमच्या बरोबर लढा. खरं तर या ऑप्शनमुळे prakash ambedkar आणि ठाकरे यांच्या युतीमध्ये यांची युती दुभंगणार का याची चर्चा होते आहे. तसंच इंडिया आघाडीमध्ये ठाकरेंचा जो काही आपण म्हणूयात की सहभाग होता किंवा त्या दृष्टीनं जी काही त्यांची त्यांच्या प्रतिक्रिया होत्या त्या गोष्टी लक्षात घेता ठाकरे काही इंडिया आघाडी सोडणार नाही. पण मग महाविकास आघाडीमध्ये महाराष्ट्रात फूट पडणार का? कारण prakash ambedkar जो एक नवीन मित्रपक्ष आहे उद्धव ठाकरेंचा, त्यांनीच त्यांना असं ऑप्शन दिलेलं आहे. आपण चोवीस चोवीसच्या जागा लढवू असं म्हणत असताना कुठेतरी हा प्रस्ताव लेखी स्वरूपात सुद्धा ठाकरेंना प्रकाश आंबेडकरांनी दिलेला आहे. आता ठाकरेंच्या वतीनं सुद्धा म्हणजे एक प्रकारे ठाकरेंवर सुद्धा दबाव आहे, कारण त्यांचे जे मित्र पक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट आणि त्याचबरोबर काँग्रेस यांच्याबरोबर सरकार स्थापन केल्यानंतर uddhav thackeray गट किंवा शिवसेना आधी होती आणि मग त्यानंतर आता uddhav thackeray गट, शरद पवार गट, राष्ट्रवादीचा आणि काँग्रेस यांची maha vikas aghadi आहे. पण त्या महाविकास आघाडीमध्ये असतानाच ठाकरेंनी प्रकाश आंबेडकरांची हातमिळवणी केली, मैत्री केली. या मैत्रीमध्ये खरं तर सुरुवातीला जर महाविकास आघाडीच्या अनुषंगाने जागा वाटपाचा फॉर्म्युलाच्या बद्दलचा विचार होता सुरू, त्यावेळेस असा देखील उल्लेख करण्यात आला होता, ते म्हणजे की महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांचं म्हणणं होतं की लोकसभा निवडणूक असेल किंवा विधानसभा निवडणूक असेल, प्रमुख पक्षांमध्ये जागा वाटपाच्या संदर्भात वाटाघाटी केल्या जाव्या आणि त्या प्रमुख पक्षांनी त्यांच्या वाटीला वाटणीला आलेल्या जागांमधनं त्यांच्या मित्रपक्षांना जागा देण्यात याव्यात. पण मात्र प्रकाश आंबेडकरांनी थेटच maha vikas aghadi आणि इंडिया आघाडीमध्ये येण्यासाठीची सकारात्मकता दर्शवली आणि त्याचबरोबर फक्त सकारात्मकता नाही दर्शवली तर महाविकास आघाडीमध्ये बारा बारा बाराचा फॉर्म्युला त्यांनी समोर ठेवलेला आहे. आता ठाकरेंसमोर प्रश्न आहे तो म्हणजे की महाविकास आघाडीमध्ये जर इतर दोन पक्षांनी म्हणजे खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसची सकारात्मकता आहे असं म्हटलं गेलेलं आहे, त्यांच्या नेत्यांनी तसं म्हटलेलं आहे, काँग्रेसच्या सुद्धा नेत्यांनी वैयक्तिक पातळीवर prakash ambedkar यांना बरोबर घेण्यासाठी आपली सकारात्मकता असल्याचं म्हटलेलं आहे. अशोक चव्हाणांनी या संदर्भातला उल्लेख केलेला आहे की आम्हाला माझी वैयक्तिक भूमिका आहे ती म्हणजे की prakash ambedkar यांना महाविकास आघाडीमध्ये घेतलं जावं किंवा त्यांना स्वीकार स्वीकारलं जावं, महाविकास आघाडीमध्ये ते असले पाहिजेत असं माझं वैयक्तिक मत आहे असं म्हटलंय. अर्थात अशोक चव्हाण आणि आणखीन काही नेत्यांनी या संदर्भातली सकारात्मकता दर्शवलेली आहे, पण प्रत्यक्षात निर्णय झालेला नाहीये. काँग्रेसच्या दृष्टीनं हा निर्णय झाला नसल्याचं देखील म्हटलं जात आहे आणि म्हणून महाविकास आघाडीनं हा च्या पातळीवर हा निर्णय अडकल्याचं म्हटलं जात आहे. पण मात्र या सगळ्यामध्ये जर अधिक उशीर काढला तर तो फायदा हा भाजपला होईल असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी याच्यावर तातडीनं निर्णय घेण्याचा घेण्याची आवश्यकता असल्याचं म्हटलेलं आहे. तातडीनं जागा वाटप झालं पाहिजे. त्यांनी आपल्या जागांच्या संदर्भातला फॉर्म्युला दिलेला आहे. महाविकास आघाडीमध्ये असणार असल्यावर बारा जागा हव्यात, ठाकरेंबरोबर गेल्यावर चोवीस चोवीसच्या फॉर्म्युलाच्या नुसार जागा वाटप व्हायला हवंय आणि जर याच्यापैकी कुठलाही गोष्ट घडली नाही तर मग आम्ही स्वतंत्र निर्णय घेऊ किंवा स्वतंत्र जागा लढवू असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे अशीही चर्चा सुरू झाली होती ती म्हणजे की ज्या पद्धतीने शरद पवार आणि प्रकाश आंबेडकरांची भेट झाली आहे, पवार आणि आंबेडकर हे एकत्र येऊन निवडणूक लढवू शकतील की काय अशी सुद्धा राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. आता अर्थात prakash ambedkar यांच्यासाठीचे सर्व पर्याय खुले आहेत, मात्र दबाव आहे तो ठाकरेंवर आणि काँग्रेसवर. काँग्रेसनं या सगळ्या संदर्भात तातडीनं निर्णय घेण्याची आवश्यकता आहे आणि दुसरीकडे आपल्या मित्रपक्षानं ऑफर तर दिलेली आहे, पण जर ही ऑफर दिल्यानंतर आपण मित्रपक्ष म्हणून स्वीकारल्यानंतर इतर मित्रपक्षांबरोबरचा किंवा इतर मित्रपक्षांच्या संदर्भातला निर्णय काय घ्यायचा याच्या संदर्भामध्ये ठाकरेंवर दबाव आहे. म्हणजे थेट प्रकाश आंबेडकरांबरोबर जाऊन चोवीस चोवीस च्या फॉर्म्युल्यानुसार लोकसभा निवडणूक लढवायची की मग प्रकाश आंबेडकरांची जी मागणी आहे त्याच्यानुसार महाविकास आघाडीमध्ये राहून बारा बाराच्या अनुषंगानं या लोकसभा निवडणूक लढवायची की मग त्याच्यामध्ये आणखीन काही फेरफार होईल. महत्वाचं आहे ते म्हणजे की काँग्रेस निर्णय घेत नसल्यामुळे आता ठाकरेंवर सुद्धा दबाव वाढतो आहे. पण याच अनुषंगानं ठाकरे दिल्लीमध्ये जाणार आहेत आणि यावेळेस या सगळ्या संदर्भातली चर्चा ही काँग्रेसच्या नेत्यांबरोबर होण्याची शक्यता आहे. पण महत्वाचं आहे ते म्हणजे काँग्रेस या सगळ्या संदर्भात निर्णय केव्हा घेईल असं म्हटलं जात आहे ते म्हणजे की चौदा जानेवारीच्या आतपर्यंत किंवा चौदा जानेवारीपर्यंत काँग्रेस आपल्या मित्रपक्षांच्या संदर्भातला निर्णय घेईल असं म्हटलं जात आहे. त्याचं कारण आहे ते म्हणजे की चार जानेवारीपासून काँग्रेसनं आपल्या आप म्हणजे वेगवेगळ्या राज्यांमध्ये किती जागा या आपल्याला लढवायच्या आहेत याच्याबद्दलचा निर्णय घेण्यासाठीच्या बैठका या सुरू केलेल्या आहेत. मुकुस मुकुल वासनिक तसंच मल्लिकार्जुन खरगे यांच्या माध्यमातून या सगळ्या संदर्भात त्या त्या राज्याचे प्रदेशाध्यक्ष, त्या त्या राज्याचे महत्त्वाचे नेते आणि पदाधिकारी यांच्याबरोबर चर्चा करून या सगळ्या संदर्भातली माहिती घेण्यात येते आहे. या सगळ्यासाठीचा वेळ जाऊ शकतो त्याचं आणि त्यानंतर मग चौदा जानेवारीपर्यंत याबद्दलचा निर्णय घेतला जाऊ शकतो. म्हणजे आपण असा अर्थ काढू शकतो की वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यायचं आहे की नाही महाविकास आघाडीमध्ये किंवा मग इंडिया आघाडीमध्ये, याच्याबद्दलचा जो निर्णय आहे तो हा चौदा जानेवारीपर्यंत होऊ शकतो. विशेषत्वानं जर आपण लोकसभा निवडणुकीच्या लोकसभा निवडणूक आणि महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिलो तर मग प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीमध्ये घेण्यासाठी काँग्रेसचं नेमकं मत काय आहे, किती जागा या काँग्रेसला हव्या आहेत, या सगळ्या संदर्भातला निर्णय हा चौदा जानेवारीपर्यंत टप्प्याटप्प्याने होण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या एक महत्त्वाच्या ज्या काही बैठका होत आहेत त्याच्यातनं समोर येणारी माहिती म्हणजे की काँग्रेस वेगवेगळ्या राज्यांमध्ये जे वेगवेगळे मित्र पक्ष आहेत त्यांच्या अनुषंगानं सुद्धा विचार करत आहे आणि स्वतःला आवश्यक असलेल्या किंवा स्वतः लढवायच्या ज्या जागा आहेत त्याच्या अनुषंगानं सुद्धा विचार करतो आहे. त्यामुळे स्वतःच्या ज्या जागांवर काँग्रेसचं प्राबल्य आहे त्या जागांसाठी काँग्रेस आक्रमक राहण्यासाठी आपली तयारी करत आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की काँग्रेसला ज्या पद्धतीनं आपनं पंजाब हरियाणामध्ये आपच्या स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी स्वतंत्र लढण्याचा निर्णय निर्णयावर ठाम असल्याचं सांगितलेलं आहे आणि अरविंद केजरीवाल यांच्या समोर आव्हान निर्माण केलेलं आहे. तसंच पंजाबमध्ये सुद्धा काँग्रेसचे काही पदाधिकारी आहेत ज्यांची मागणी आहे ती म्हणजे की काँग्रेसनं स्वतंत्र पंजाबमध्ये लढलं पाहिजे. या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर काँग्रेसला पंजाब, हरियाणा या भागांमध्ये विशेषत्वानं आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना बरोबर घेण्याची आवश्यकता आहे आणि त्या अनुषंगानं निर्णय घ्यावा लागणार आहे. इथं महाराष्ट्रात सुद्धा जो काही ऑप्शन हा वंचित बहुजन आघाडीनं किंवा प्रकाश आंबेडकरांनी दिलेला आहे त्याच्यावर विचार करत असतानाच काँग्रेस विचार करून काँग्रेसला याच्या संदर्भातला निर्णय घ्यावा लागणार आहे. त्याचं कारण म्हणजे जसं आपण काल सुद्धा एका चर्चेमध्ये पाहिलं होतं ते म्हणजे की कशा पद्धतीनं काँग्रेसच्या जे काही उमेदवार आहेत किंवा काँग्रेसचे जे मतदारसंघ आहेत ते मतदारसंघ आणि prakash ambedkar यांचे मतदारसंघ जे आहेत ते क्लॅश होण्याची शक्यता आहे. मग अकोला, नांदेड, हिंगोली, सोलापूर असे काही मतदारसंघ आहेत की जिथं काँग्रेसला सुद्धा आपली ताकद असल्या काँग्रेसला वाटते आपली ताकद आहे आणि प्रकाश आंबेडकरांना सुद्धा ते मतदारसंघ स्वतःच्या पक्षाला निवडणुकीच्या रिंगणात उतरताना उमेदवार उतरवण्यासाठी हवे आहेत. या जागांवरनं क्लॅशेस होण्याची महाराष्ट्रातही शक्यता आहे आणि म्हणूनच कुठेतरी काँग्रेसकडनं सावध पवित्रा घेतला जातो आहे. अर्थात जर बारा बाराचा फॉर्म्युला ठरवण्याचा निर्णय घेण्यात आला तरी सुद्धा हा क्लॅश होणार आहे. जर का फक्त ठाकरेंनी आपल्या मित्रपक्षाला जागा देण्याचा निर्णय घेतला तरी सुद्धा हा क्लॅश होणार आहे. या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर प्रकाश आंबेडकरांनी ठाकरेंच्या समोर ठेवलेलं जे डिमांड आहे, एकतर आमच्याबरोबर निवडणूक लढा, नाहीतर जर तुम्हाला मित्रपक्षांना एकत्र घेऊन लढायचं असेल तर मग आम्हाला सुद्धा तुमच्या बरोबर घ्या, हा जो काही ऑप्शन ठेवलेला आहे किंवा याच्या संदर्भात निर्णय घेण्यासाठी जो काही दबाव काँग्रेस आणि ठाकरेंवर आहे त्या अनुषंगाने जर विचार केला तर असं म्हटलं जात आहे ते म्हणजे की ठाकरे आणि आंबेडकरांची युती दुभंगणार का? अर्थात या दोन नेत्यांनाच ठाऊक आहे की नेमकं त्यांच्या मनात काय आहे. हे सगळं जे काही डिमांड्स आहेत, ज्या काही मागण्या आहेत, हा राजकारणाचा भाग आहे का याबद्दलची गोष्ट तर अद्याप समोर आलेली नाहीये. पण मात्र ज्या काही मागण्या होत आहेत त्याच्यानुसार ठाकरेंवर दबाव आहे, काँग्रेसवर दबाव आहे. काँग्रेस आपल्या पद्धतीनं निर्णय घेण्यासाठी आग्रही आणि आक्रमक असल्याचं पाहायला मिळत आहे. तिथं prakash ambedkar सुद्धा आपल्या म्हणण्यावर ठाम आहेत. पण मात्र या दबावामध्ये ठाकरेंना निर्णय घ्यावा लागणार आहे. कारण फक्त prakash ambedkar नाही तर संभाजी ब्रिगेड ज्यांनी सुद्धा ठाकरे गटाशी हातमिळवणी केली होती त्यांना सुद्धा आता दोन जागा हव्या आहेत. एक प्रकारे जर का महाविकास आघाडीमध्ये असा निर्णय झाला की प्रमुख पक्ष राहून मग त्यांनी आपल्या मित्र पक्षांना जागा द्यावी तर ठाकरेंकडे किंवा ठाकरे ज्या जागा मागताहेत त्यांच्यामध्ये सुद्धा विभागणी होऊ शकते. दुसरं महत्त्वाचं आहे ते म्हणजे की अशा पद्धतीनं जर का प्रकाश आंबेडकरांना सहभागी करून घेतलं तर ठाकरेंबरोबर आलेल्या मित्र पक्षांना सुद्धा जागा देण्यामध्ये ठाकरेंना आपल्या काही जागा गमवाव्या लागू शकतात. या सगळ्याबद्दलच्या आपण म्हणूयात की मागण्या ज्या आहेत त्याच्यामुळे एक प्रकारे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जागा वाटपाच्या बद्दल महाविकास आघाडीमध्ये टेन्शन आहे आणि तसंच ठाकरे गटावर आणि काँग्रेसवर सुद्धा टेन्शन आहे. याचा दुसरा महत्त्वाचा भाग आहे ते म्हणजे जसं आपण महाविकास आघाडीमध्ये म्हणतोय तसं महायुतीमध्ये पण काही सगळं आलबेल नाहीये. eknath shinde यांच्या दौऱ्याच्या अनुषंगानं भाजपच्या जे काही भाजपचे जे काही मतदारसंघ आहेत ते आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवारांचे जे मतदारसंघ आहेत हे शिंदे गटाच्या टार्गेटवर आहे का अशी सातत्यानं चर्चा होते आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे टार्गेटवर असण्यापेक्षा ज्या जागांवरनं शिवसेना लढलेली आहे त्या जागांसाठी eknath shinde किंवा शिवसेना आक्रमक आहे ही गोष्ट पाहिली तर काही ठिकाणी राष्ट्रवादी दोन क्रमांका राष्ट्रवादी काँग्रेस दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते. ही गोष्ट पाहिली तर मग कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसला हा मतदारसंघ त्या अशा असे मतदारसंघामध्ये निवडणूक लढण्याची इच्छा आहे आणि तिथं तिथून जिंकून आल्यामुळे एकनाथ शिंदेंना किंवा शिवसेनेला या संदर्भामधल्या ज्या जागा आहेत त्या हव्या आहेत. दुसरीकडे भाजपबरोबर सुद्धा अशीच जी काही गोष्ट आहे ती होऊ शकते, पण भाजपच्या क्लॅशेस नाही होऊ शकत कारण दोन हजार एकोणीस मध्ये एकत्र युती करूनच निवडणुका लढल्या गेल्या होत्या शिवसेना आणि भाजपच्या लोकसभेच्या निवडणुका. तर याच पार्श्वभूमीवर जर पाहिलं तर या क्लॅशेस महायुतीमध्ये सुद्धा होणार आहेत. पण दरम्यानच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर या सगळ्या संदर्भामध्ये महायुतीमध्ये अद्याप चर्चा होत आहेत की नाही, की या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा न घेत करता निर्णय घेतला जाणार याबद्दलचं आता राजकीय वर्तुळामध्ये बोलणं सुरू आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ते म्हणजे की जागा वाटपाच्या संदर्भामध्ये लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल असं महाविकास आघाडीकडनं बोलणं किंवा खटपटी कुरबुरी लटपटी ज्या काय आहे ते सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र वैयक्तिक मतदारसंघांवरचे दावे सोडले तर महायुतीमध्ये अशा जागांच्या संदर्भामधली चर्चा किंवा बोलणी होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. मग कुठे दादांच्या मतदारसंघामध्ये किंवा दादांना इच्छा असलेल्या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाकडनं आव्हान दिलं जातं, कुठे भाजपचा मतदारसंघ असलेला किंवा बालेकिल्ला म्हणून भाजप ज्याला म्हणतं आहे तिथनं शिवसेनेच्या शिंदे गटाचे खासदार आव्हान देत असतात. ही गोष्ट पाहिली तर महायुतीमध्ये या सगळ्याच्या संदर्भातली जी काही आव्हानं देण्याची कृती आहे ती सुरू झालेली आहे. मात्र प्रत्यक्ष टेबलवरची चर्चा किंवा जागांच्या संदर्भातली बोलणी सुरू झालेली आहे की नाही याबद्दलची माहिती अद्याप तशी फारशी समोर आलेली नाहीये किंवा या सगळ्या संदर्भामध्ये फारशा हालचाली होताना पाहायला मिळता मिळत नाहीयेत. याच पार्श्वभूमीवर हा एक मुद्दा सांगितला पाहिजे ते म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपनं सुद्धा एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. अगदी थोडक्यातच सांगते ते म्हणजे की ज्या दक्षिणेमध्ये सातत्यानं भाजपला फटका मिळालेला आहे त्याच दक्षिणेतनं लोकसभा निवडणुकीच्या संदर्भातला प्रचाराचा नारळ फोडण्याच्या संदर्भातला विचार हा भाजपचा सुरू असल्याची माहिती समोर येते आहे. अर्थात आपण या बातमीवर बराच वेळ घालवल्यानंतर अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत, पण त्या मुद्द्यांची चर्चा आपण नंतर करू. दरम्यान आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या एका महत्त्वाच्या बैठकीच्या संदर्भातली. मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आज मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक होणार आहे किंवा त्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये नेमक्या कुठल्या गोष्टी सरकारनं ठरवलेल्या आहेत याबद्दलचा निर्णय या बैठकीमध्ये घेतला जाण्याची शक्यता आहे किंवा याबद्दलची चर्चा होण्याची शक्यता आहे. मागासवर्ग आयोगाच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर आणखीन दोन दिवसानंतर मागासवर मराठा समाज हा मागास आहे की नाही याच्या संदर्भामध्ये याच्याबद्दलचा निर्णय घेण्यासाठी जो काही सॅम्पल टेस्टिंग होणार आहे, सॅम्पल सर्वे होणार आहे, त्याच्यासाठीचे जे निकष असणार आहे ते चार जानेवारीला फायनल होण्याची शक्यता आहे. एकीकडे jarange patil यांनी वीस जानेवारीपर्यंत सरकारनं निर्णय घ्यावा अन्यथा आम्ही मुंबईवर धडकणार असल्याचा इशारा दिलेला आहे आणि त्याचबरोबर मोठ्या संख्येनं वाहनं आणि माणसं मुंबईकडे येऊ शकतात या ही गोष्ट लक्षात घेतली तर मागासवर्ग आयोगाकडे असलेला सात दिवसांचा अवधी मराठा समाज मागास आहे हे ठरवण्यासाठी, त्याचबरोबर हे जे निकष आहेत मराठा समाजाला मागास ठरवण्यासाठी त्याच्यासाठीचा तातडीनं निर्णय घेण्याची आवश्यकता आहे मागासवर्ग आयोगाला. आणि दुसरीकडे चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा केलेलं विधान ते म्हणजे मागासवर्ग आयोगाला इतक्या लवकर जो काही अहवाल आहे तो सादर करता येणार नाही, जरी त्यांच्याकडे याच्या आधीच्या काही माहिती असली किंवा याच्या आधी झालेल्या सर्वे आणि अहवालाचा गोष्टी असल्या त्या याच्या संदर्भातल्या माहिती उपलब्ध असली तरी सुद्धा मागासवर्ग आयोगाला साधारण वर्षभराचा अवधी लागू शकतो या सगळ्या संदर्भात निर्णय घेण्यासाठी, हे चंद्रकांत पाटलांचं जे विधान आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचा तिढा आणखीन क्लिष्ट होत जाणार का आणि jarange patil मुंबईवर धडकणार का किंवा मुंबईमध्ये जरांगे पाटलांसोबत मराठा समाज धडकणार का याबद्दलची चर्चा सुरू झालेली आहे. अर्थात आजच्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीकडे म्हणून म्हणूनच लक्ष आहे ते म्हणजे की कशा पद्धतीने या सगळ्या संदर्भात कारवाई केली जाईल किंवा पुढची पावलं उचलली जातील. महत्त्वाचं आहे ते म्हणजे उपसमितीच्या बैठकीमध्ये घेतल्या गेलेल्या निर्णयाच्या संदर्भामध्ये मंत्रिमंडळाची सहमती असणार का हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. त्यामुळे आज जी चार वाजता सह्याद्री अतिथीगृहावर ही मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक मराठा आरक्षणाच्या संदर्भात होणार आहे ती अत्यंत महत्त्वाची असणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूया. खरं तर या अनुषंगानं आपण मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं चर्चा करतो आहे ती म्हणजे इंडिया आघाडी. इंडिया आघाडीमध्ये काही आलबेल नाही किंवा इंडिया आघाडीतले नेते हे काही एकत्र राहू शकत नाहीत अशी टीका ही सातत्यानं केली जाते आणि ही टीका केली जाते ती म्हणजे भाजप आणि इंडिया आघाडीच्या विरोधातले पक्ष असलेल्या एनडीए मधल्या काही पक्षांकडनं, पण भाजपकडनं प्रामुख्यानं ही चर्चा केली जाते. अर्थात ही चर्चा करत असतानाच कशा पद्धतीनं तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी असतील, आपचे अरविंद केजरीवाल असतील आणि त्याचबरोबर नितीश कुमार ज्यांच्या माध्यमातून बिहारमध्ये सत्ता उलथवून सत्ता स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि कुठेतरी सरकार स्थापन केलं भाजपला वगळून. यावरनं नितीश कुमार यांच्या अनुषंगानं चर्चा जोरदार झाली होती. इंडिया आघाडीला एकत्र आणण्यासाठी नितीश कुमार यांनी बरेच प्रयत्न केले होते. नितीश कुमार हे महत्वाची व्यक्ती इंडिया आघाडीमधली होऊ शकते असं म्हटलं जात होतं. तिथे नितीश कुमारांनी जेव्हा आपल्याला पंतप्रधान व्हायचं नाही असं म्हटलेलं आहे, समन्वयकाची सुद्धा भूमिका स्वीकारली नाही, त्यानंतर ते इंडिया आघाडीमध्ये राहतील की नाही, इंडिया आघाडीमध्ये नितीश कुमार फारसे राहणार नाहीत, अशा सगळ्या संदर्भातली चर्चा सुरू झाली होती. आता तेच नितीश कुमार नाराज आहेत ते म्हणजे इंडिया आघाडीमध्ये त्यांना फारसं महत्त्व मिळत नाही म्हणून. तर इंडिया आघाडीमध्ये असलेल्या नितीश कुमारांची नाराजी ही काही परवडणारी नाही असं इंडिया आघाडीतल्या काही पक्षांचं म्हणणं आहे. आणि त्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे की काँग्रेसचं सुद्धा असं म्हणणं आहे आणि म्हणून नितीश कुमारांची ही नाराजी दूर करण्यासाठीचे प्रयत्न हे इंडिया आघाडीतल्या काही पक्षांकडनं सुरू आहेत. मग त्याच्यासाठी नितीश कुमार यांना कशा पद्धतीनं गोष्टी दिल्या जायला हव्यात किंवा कशा पद्धतीनं त्यांच्या साठीच्या गोष्टी या घडवून आणल्या पाहिजेत इंडिया आघाडीमध्ये, यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. नितीश कुमारांची नाराजी लवकरात लवकर दूर करण्याची आवश्यकता आहे. त्याचं कारण म्हणजे इंडिया आघाडीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या जागांच्या वाटपांच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यासाठी घेण्याच्या आधी ही नाराजी दूर करण्यासाठीचे प्रयत्न व्हायला हवेत असं काँग्रेस आणि इतर काही नेत्यांचं सुद्धा म्हणणं आहे. इंडिया आघाडीमध्ये पुरेसा सन्मान नितीश कुमारांना मिळत नाही म्हणून ते नाराज आहेत, पण त्याचबरोबर त्यांना सन्मान वाटेल असं कुठलं पद किंवा अशी कुठली जागा त्यांना देता देण्यात येईल किंवा ते निर्माण करण्यात येईल याच्यासाठीचा विचार हा सध्या इंडिया आघाडीमध्ये सुरू आहे. काँग्रेसच्या बैठकांमध्ये सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. वेगवेगळ्या देशभरातले जे नेते आहेत त्यांच्यासाठी काँग्रेस आपल्या पातळीवर चर्चा करत आहे. एकोणीस डिसेंबरला जी दिल्लीमध्ये बैठक झाली होती ज्याच्यामध्ये ममता बॅनर्जी आल्या होत्या त्यांच्याशी सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा करण्यात आली आहे. एकंदरीतच काँग्रेस आपल्या पद्धतीनं जे काही पक्ष एकत्र आलेले आहेत त्यांना एकत्र ठेवण्यासाठी प्रयत्न करत आहे. पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे की इतरही काही पक्षांनी नितीश कुमारांची जी नाराजी आहे त्याच्यावर विशेष लक्ष ठेवलेलं आहे आणि ही नाराजी दूर करण्यासाठी प्रयत्न व्हायला हवेत यासाठी सुद्धा ते सकारात्मक आहेत. तर येत्या इंडिया आघाडीच्या बैठकीच्या आधी किंवा लोकसभा जागा वाटपाच्या संदर्भात निर्णय घेण्याच्या आधी नितीश कुमारांची नाराजी इंडिया आघाडीतले नेते किंवा पक्ष हे दूर करू शकणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा असेल. आता येत्या गुरुवारी काँग्रेसची एक महत्त्वाची बैठक आहे, तर यावेळेस सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे पावसाच्या संदर्भातली. एकीकडे वातावरणामध्ये थंडावा काही येत नाहीये. मुंबई आणि ठाणे, पुणे या भागांमध्ये जर आपण पाहिलं तर तापमान पहाटे सकाळच्या वेळेस आणि रात्रीच्या वेळेस कमी असतं, पण मात्र दिवसा काहीसं तापमानात वाढ होत असल्याचं आपण पाहिलेलं आहे. पण मुंबईकरांसाठी एक दिलासा आहे तो म्हणजे पुढच्या काही दिवसातच वातावरणामध्ये रात्रीचं जे तापमान आहे त्याच्यात आणखीन घट होण्याची शक्यता आहे. असं असलं तरी सुद्धा अठ्ठेचाळीस तासांमध्ये काही ठिकाणी पाऊस पडू शकतो. विशेषतः महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे. तसंच राजस्थान, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी आसपासच्या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. पण मात्र आता काही प्रमाणामध्ये रात्रीचा थंडावा जो आहे तो वाढू शकतो अशी माहिती समोर येते आहे. हवामान खात्यानं ही माहिती दिलेली आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या मुंबई तक डॉट इन या आपल्या वेबसाईटवर वाचता येतील आणि मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.